आजच्या व्हिडिओमध्ये आपण गणेश चतुर्थीनिमित्त बाप्पासाठी उकडीचे तांदळाच्या पिठाचे मोदक बनवणार आहोत. मऊ रसरशीत असे एकदम परफेक्ट असे हे मोदक तयार झाले आहेत. पिठाची उकड न काढता आपण हे मोदक बनवले आहे. उकड काढण्याची एक नवीन पद्धत व्हिडिओमध्ये दाखवली आहे. चला तर मग वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम पॅनमध्ये आपण 2 चमचे साजूक तूप घातलेले आहे. त्यानंतर आपण इथे ड्रायफ्रूट्स आहेत ते थोड्या वेळासाठी गोल्डन ब्राऊन होईपर्यंत छान भाजून घेणार आहोत. आणि आता सर्वप्रथम आपण इथे मोदकच्या आतमधलं जे स्टफिंग म्हणजे सारण आहे ते बनवणार आहोत. ड्रायफ्रूट छान भाजले की आपण यामध्ये किसलेला किंवा बारीक केलेला नारळाचा किस घालणार आहोत. तर इथे आपण हा मिक्सरला बारीक करून घेतलेला आहे. आता हा आपण यामध्ये घातलेला आहे. पॅनमध्ये घातल्यानंतर आपल्याला 2 ते 3 मिनिटांसाठी हा परतून घ्यायचा आहे. थोडासा गरम झाला की आपल्याला यामध्ये गूळ घालायचा आहे. तर गूळ तुम्ही किसून घालू शकता किंवा गुळाची पावडरसुद्धा घालू शकता किंवा गुळाऐवजी तुम्ही साखरेचासुद्धा यूज करू शकता. तर अशा पद्धतीने आपण गूळ यामध्ये घातल्यानंतर गूळ हळूहळू मेल्ट होत आहे आणि त्यानंतर आपण यामध्ये वेलची घातलेली आहे. तर तुम्ही वेलची पावडरसुद्धा घालू शकतात आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये तुम्ही खसखस किंवा जायफळसुद्धा घालू शकता. आता इथे मिश्रण आहे ते आपलं तयार झालेलं आहे. थोडं आणखीन 1-2 मिनिटे आपण याला मिक्स करून घेणार आहोत आणि थंड होण्यासाठी ठेवणार आहोत. जास्त कोरडं असं आपल्याला हे मिश्रण नाही करायचं आहे. तर इथे आपलं सारण तयार झालेलं आहे. मोदकासाठी तुम्ही हे सारण बनवून अगदी महिन्याभरासाठी एअरटाईट डब्यामध्ये स्टोअर करून ठेवू शकता. तर सारणाची ही रेसिपीसुद्धा तुम्ही एकदा नक्की बनवून स्टोअर करून ठेवू शकता. आता आपण उकड काढण्यासाठी इथे आपण 1 वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. ज्यांना उकड जमत नाही किंवा जे पहिल्यांदा उकडीचे मोदक बनवत असतील, उकड काढायला भीती वाटत असेल तर तुम्ही ही ट्रिक नक्की ट्राय करा. पिठामध्ये आपण चवीनुसार मीठ घातलेलं आहे. थोडंसं आपण 1 चमचे साजूक तूप घालणार आहोत आणि कोरडंच आपण हे पीठ मिक्स करून घेणार आहोत. तर कोरड्या हाताने असं हे पीठ मिक्स करायचं. अशा पद्धतीने मिक्स केल्यावर असा घट्टसर असा गोळा तयार व्हायला पाहिजे. मिक्स झाल्यानंतर आपण यामध्ये दूध घालणार आहोत. दूध घालून आपण याला छान असं पिठाचा गोळा मळून घेणार आहोत. तर तुम्ही दुधाऐवजी पाण्याचा सुद्धा यूज करू शकता, पण दुधामुळे छान अशी चकाकी येते आणि मोदक अगदी पांढरे शुभ्र होतात. तर थोडं थोडं दूध घालून आपण पिठाचा छान असा गोळा मळून घेतलेला आहे. आता हा गोळा आपल्याला उकडण्यासाठी ठेवायचा आहे. त्यासाठी आपण सुती रुमाल घेतलेला आहे. रुमालामध्ये आपण हा मळलेला पिठाचा गोळा ठेवलेला आहे आणि आता आपण हा रुमाल आहे तो बांधून घेणार आहोत. तर तुम्ही इथे बांधण्यासाठी रबरचा सुद्धा यूज करू शकता किंवा तुम्ही अशीच याला गाठसुद्धा मारून घेऊ शकता. तर इथे आपण याची गाठ मारून घेणार आहोत. कुकरमध्ये आपल्याला थोडंसं पाणी गरम होण्यासाठी ठेवायचं आहे. तर इथे कुकरमध्ये आपण पाणी ठेवलेलं आहे. पाण्याला उकळी नाही येऊ द्यायची. इथे व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता वाफा निघत आहे. अगदी तितकंच गरम पाणी आपल्याला घ्यायचं आहे आणि गरम पाण्यामध्ये ठेवल्यानंतर कुकरच्या 3 शिट्ट्या आपल्याला करून घ्यायच्या आहेत. 3 शिट्ट्या कुकरच्या झाला की गॅस आपल्याला बंद करायचा आहे आणि जी आपली पोटली होती ती आपल्याला काढून घ्यायची आहे. तर इथे आपण ती गरमागरम काढून घेतलेली आहे आणि इथे तुम्ही बघू शकता पिठाची छान उकड निघालेली आहे. ज्यांना उकड जमत नाही ते ही ट्रिक नक्की यूज करू शकता. आता पेल्याच्या साहाय्याने किंवा वाटीच्या किंवा स्मॅशरच्या साहाय्याने आपल्याला हे पीठ फोडून घ्यायचं आहे आणि थोडं थोडं गरम असतानाच आपल्याला ते छान असं मळून घ्यायचं आहे. थोडंसं थंड वाटलं की हाताने जमेल तितकं गरम असेल तेव्हा आपण हे पीठ मळून घेतलेलं आहे. तर पीठ छान मळून झालं की आता आपण मोदक बनवून घेऊया. मोदकाच्या साच्याला आपण तुपाने ग्रीस करून घेतलेला आहे. आता मोदकाचा साचा आपल्याला असा बंद करून घ्यायचा आणि थोडा थोडा पिठाचा गोळा घ्यायचा आहे आणि पीठ आपल्याला यामध्ये अशा पद्धतीने फिल करून घ्यायचं आहे. इथे बघू शकता व्हिडिओमध्ये थोडंसं पीठ घातलं की सर्व बाजूने आपल्याला बोटाच्या साहाय्याने आतमध्ये कॅव्हिटी निर्माण करायची आहे आणि त्यानंतर त्या कॅव्हिटीमध्ये सारण स्टफ करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने सारण स्टफ करून झालं की वरचा भागसुद्धा आपला पीठ लावून बंद करून घ्यायचा आहे आणि इथे तुम्ही बघू शकता आपला जो मोदक आहे तो तयार झालेला आहे. तर याच पद्धतीने आपण खूप झटपट असे मोदक तयार करू शकतो. तुम्ही बघू शकता खूप सुंदर असा मोदक तयार झालेला आहे आणि याच पद्धतीने आपण सगळे मोदक तयार करून घेतले. पीठसुद्धा एकदम छान झालेलं आहे, जास्त चिकट वगैरे नाही झालं, एकदम परफेक्ट अशी उकड आपल्याला जमलेली आहे. तर उकड काढण्याची ही ट्रिक तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा. याच पद्धतीने इथे आपण सर्व मोदक बनवून घेतलेले आहे. आता आपण हे वाफवण्यासाठी ठेवणार आहोत. त्यासाठी त्याच कुकरमध्ये आपण गरम पाणी ठेवलेलं आहे. गरम पाण्यावरती ही चाळणी ठेवली आणि वरतूनही झाकून ठेवायची आहे 5-10 मिनिटासाठी. मोदक छान वाफवले गेले आहेत. आता आपण एक डिशमध्ये एक एक करून हे काढून घेणार आहोत.
तर इथे सर्विंग डिशमध्ये आपण एक एक करून मोदक काढून घेतलेले आहे. बघू शकता, अगदी परफेक्ट असे मोदक तयार झालेले आहे. अगदी कळीदार असे मोदक तयार झालेले आहे. वरतून तुम्ही तूप सोडू शकता किंवा केसरसुद्धा लावू शकता किंवा हे असेच खायलासुद्धा खूप भारी लागतात. आता आपण एक मोदक आहे तो फोडून बघूयात. तर इथे बघू शकता, सारणसुद्धा अगदी भरभरून आपण यामध्ये भरलेलं आहे. तुम्हीसुद्धा या पद्धतीने हे मोदक नक्की ट्राय करून बघा. या गणेश चतुर्थीला नक्की ट्राय करा. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते सुद्धा कमेंट्सद्वारे नक्की कळवा आणि उकड काढण्याची ही ट्रिक तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ हेल्पफुल वाटला असेल तर like, share, subscribe. Thanks for watching.